भूखंडावरील जमीन मिळकतीचा कर वसूल करण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मालमत्ता कर वसुली विभागाने धडक कारवाई केली आहे. विकासकाच्या पाच सदनिकांना जप्तीची नोटीस बजावून त्यांना सील ठोकण्याची कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेच्या ब प्रभाग कार्यालयाअंतर्गत बारावे येथील मिळकतीवर महापालिकेस चव्वेचाळीस लाख अठरा हजार दोनशे बत्तीस रुपये कर येणं बाकी आहे. बारावे येथील शिवलीला इमारतीच्या ई विंग सोसायटीतील पाच सदनिकांना जप्तीची नोटीस बजावून सदनिकांना सील ठोकलाय. या कारवाईनंतर पालिका प्रशासनाने त्यांचा मालमत्ता कर वेळेत भरावा, असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केलं आहे.
ब्र प्र ब प्रभागामध्ये वाधवा बिल्डर्स यांच्या नावे ओपन लँड टॅक्स बाकी होता चौवेचाळीस लाख अंदाजे. तर त्यांच्या जी मिळकत आहे त्या ओपन लँड टॅक्स त्या लँडवरची शिवलीला सोसायटी म्हणून, तिथे त्यांचे पाच सदनिका ज्या रिक्त होत्या त्या सील केल्या, कारण त्यांनी ओपन लँड टॅक्स भरला नव्हता. यापुढे देखील महापालिकेअंतर्गत जेवढे थकबाकीदार आहेत त्यांनी त्यांचा थकीत मालमत्ता कर कराचा भरणा करावा, अन्यथा महापालिका त्यांच्या मालमत्ता या जप्त आणि सील करण्याची कारवाई यापुढे देखील चालू राहणार आहे.